दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Jalgaon येथील जैन हिल्सला दिनांक 22 ते 29 एप्रिल 2024 दरम्यान तीन टप्प्यात भारतीय शेती व कृषी उद्योगाचे भविष्य बदलणाऱ्या Future Agriculture Leaders of India या संमेलनाचे आयोजन करण्यात आले. दरम्यान संमेलनाच्या आयोजनात जैन इरिगेशनची महत्त्वाची भूमिका असून हे संमेलनाचे 10वे वर्ष आहे. यात महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातील 1200 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या संदर्भात पालीचे चेअरमन तथा जैन इरिगेशन सिस्टीम लीगचे उपाध्यक्ष अनिल जैन यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. पालीचे माजी विद्यार्थ्यांनी पालीत येऊन आपली प्रगती कशी झाली याबाबत अनुभव कथन केले. यावेळी पालीच्या उपाध्यक्षा नॅन्सी बेरी, रोहिणी गाडगे यांची उपस्थिती होती.
जी आज इथे आमचं जे कॉन्फरन्स आहे, त्याच्या जवळजवळ ह्या वर्षी 1200 विद्यार्थी आलेले आहेत. ते 1200 विद्यार्थी आम्ही जे 15,000 विद्यार्थ्यांना फली म्हणजे Future Leaders of Indian Agriculture, तर आठवी नववीत जी मुलं आणि मुली असतात त्यांना आम्ही मॉडर्न व्हॅल्यू ॲडेड ॲग्रिकल्चर कसं करायचं हे शिकवतोय, त्यांना प्रॅक्टिकल एक्सपोजर आणि एक्सपिरियन्स देतोय आणि त्याच्यानंतर त्यांना कंपन्यांमध्ये इंटर्नशिप किंवा बिझनेस प्लॅन त्यांनी कसा करावा ह्याच्याबद्दलही त्यांना आपण नॉलेज देतोय. आणि हे करत असताना आमच्या मनात एकच भूमिका आहे, ज्या ज्या कंपन्या याला सपोर्ट करतात, जैन इरिगेशन आहे, गोदरेज आहे, युनायटेड फॉस्फरस आहे आणि दुसऱ्याही कंपन्या आहेत, तर त्यांचा फोकस हा आहे की आपण नवीन लीडर्स कसे निर्माण करायचे आणि शेतीमध्ये नेक्स्ट जनरेशनचा इंटरेस्ट कसा कायम ठेवायचा आणि शेतीमधून नेक्स्ट जनरेशनला प्रॉस्पेरिटी आणि डिग्निटी हे दोघंही कसं मिळेल. आणि असा हा प्रोग्राम युनिक प्रोग्राम आहे. भारत देशात दुसरं कोणी असं काम करत नाही आहे आणि ह्या कामाचा आम्हाला एक अभिमानही आहे जे काम होतंय त्याचा आणि ह्याचा आम्हाला नेक्स्ट जनरेशनसाठी फार फायदा वाटतोय. आमचे ज्या अलुमनाई आहे, 40,000 मुलं झालीत आता, मुलं आणि मुली आतापर्यंत झालीत आणि प्रत्येक वर्षी आता 15-20 हजार नवीन ॲड होतील त्याच्यात आणि जसं जसं ग्रोथ होईल. ह्या वर्षी आम्ही महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश कव्हर केलंय आणि एक फार अशी एक म्हणजे सॅटिस्फॅक्शन वाटतं की हे मुलं आणि मुली त्यांचं जे इनोव्हेशन बघा, आता तर ते म्हणजे नासा किंवा म्हणजे आपलं जे रिमोट सेन्सिंग सॅटेलाइट ह्या विषयाबद्दलही बोलायला लागलं की जे मुलं मुली कदाचित त्यांनी त्यांच्या खेड्यामधनं बाहेरही निघाले नसते, त्यांना आज ऑपॉर्च्युनिटी मिळाली तर ते एवढं मोठं काम बघायला लागलंय आणि त्यांचा विचाराची कक्षा एक अशी रुंदावलेली आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला फार एक विश्वास आहे की ह्याच्यातनं खरे leaders, future leaders of Indian agriculture नवीन नक्कीच निर्माण होतील.
सर, आपल्या भारतासोबत विदेशातले काही विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला जोडले?
नाही, आतापर्यंत फक्त हे भारतातल्याच विद्यार्थ्यांसाठी आहे आणि आपल्याला भरपूर काम भारताच्याच विद्यार्थ्यांबरोबर करायचं आहे.